बाळा, कुठे गेला तुझा पप्पा?
अगं मम्मी, पप्पा खाली झालेले दिसते.
तुला तर ना जिकडे तिकडे पप्पा असला तर भासच होतोय बघ.
मम्मी, इकडे ये जरा.
मम्मी, पप्पा माग पुतळ्या सोंग घेऊन उभा राहिली ती.
काय? चल बघू. बाळा, या पुतळा कसला भारी आहे ना, बनवणाऱ्याने किती कष्ट घेतले असतील.
होय, लय भारी आहे ती, केस बी लय भारी आहे ती.
बर बर, जाऊया घरी, लय उशीर होतोय आपल्याला.
<laughs> आईच्या गावात कसली भारी गंडिवली ती असनी, जरा पण शंका आली नाही, जरा पण ओळखलं नाही मी. <gasps> आईच्या गावात माग काय लागली ती.
बाळा, झाडू घे रे जरा तो. आता बघ या पुतळा कसा बोलतोय.
नको नको बायको नको.
सांग आम्हाला बिन सांगता कुणावर आलायचं दुकानात?
ए टवळे, तुझा काय संबंध ग? माझ्या बर आलेत ते.
ए भटक भावाने, तो माझा नवरा आहे.
काय? ए दुचके, माझा नवरा आहे तो.
ओ तुम्ही सांगा, बायको कोण तुमची?
अब ते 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 दोघी पण.
काय?
तुझी उचलली पाय.
नको, ऐका की, चुकलं माझं, चुकलं, समजून घ्या मला आता, ऐका.